नमस्कार. आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल ज्यावेळेस आपण पाहत असताना जर आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, इतरांना पाठवायचे असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण ह्याची सदस्यता नोंदणी केली असं समजून आपल्याला दररोजचे व्हिडिओ येणार आहेत. पण त्या व्हिडिओ येण्यासाठी शेजारी एक बेल आयकॉनचं बटन आहे, तेही दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नोटिफिकेशन हे आपल्याला ॲटोमॅटिक पाहायला भेटतील आणि दररोजच्या घडामोडी ह्या सातत्यानं आपल्यासमोर येत जातील. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता महाराष्ट्रातला सीझन चालू होतोय आणि ह्या सीझनमध्ये ज्या अपेक्षेनं आपण रेटसाठी वाट पाहताय, अजून रेट वाढले पाहिजेत आणि त्या रेटच्या लालसेपायी आपलं नुकसान होत आहे. खऱ्या अर्थानं बिस्किट कलरमध्येच माल विकला पाहिजे हे मी सातत्यानं शेतकरी बांधवांना सांगत असताना मधल्या काळात ज्यांनी बिस्किट कलरमध्ये माल तोडले त्या बिस्किट कलरमधल्या मालांना चांगले रेट मिळत आहेत. अजूनही बिस्किट कलरचाच माल मार्केटमध्ये येऊ शकतो, कारण अजून कुठं पाऊस झालेला नाहीये. आणि ज्याला लाल कलर आलेला आहे तो लाल कलर हा धोकादायक आहे. मी आपल्याला उदाहरणार्थ हे जी फळं आणलेली आहेत ह्यासाठीच आणलेली आहेत की हा जो बिस्किट कलर आहे, हा बिस्किट कलर हा जरा जवळ झूम करा, बिस्किट कलर हा आतून खराब निघणार नाहीये. परंतु मी बिस्किट कलर सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी हिरवा कलर तोडण्याचं सत्र चालू केलं. हिरवा कलर तोडू नका, ह्याला थोडासा बिस्किट कलर येऊ द्या, किंबहुना आपल्याकडे जर पाऊस पडला तर त्याला लालही कलर येणार आहे, वजनही वाढणार आहे. त्यामुळे हे कच्चे माल आपण तोडू नये, हेही मी शेतकरी बांधवांना सांगेल. आणि आता ह्या फळावरती जर आपण नजर मारली तर ह्याला कलर आलेला आहे. आता हा इतका कलर आलेला आहे की आपल्याला असं वाटेल ही फळं खूप चांगली आहेत आणि म्हणून आता माझे शेतकरी पण समोर मी घेतलेले आहेत आणि घेणारा ग्राहक सुद्धा माझ्या समोर आहे. यासाठीच ग्राहक समोर आहे, कारण आपण ही जर फळं पाहिली तर ही लाल दिसत आहेत, परंतु आतून हे जर पाहिलं तर ही अशी काळी म्हणजे एकदम घाण झालेली फळं आपल्याला दिसत आहेत. परंतु आपण म्हणाल की एखादंच फळ निवडून आणलं असेल आणि त्याच्यातनं तुम्ही हे आम्हाला दाखवत असाल तर नाहीये. आता ही फळं हे आता ग्राहक आहे हे फोडतील, त्यावेळेस फोडल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये ही फळं ही अशी दिसत आहेत. आता हे वर दिसताना हे क्लिअर फळ आहे, आपण फोडलेलं नाहीये, परंतु ज्यावेळेस फोडेल त्यावेळेस ही फळाची अवस्था ही आतमधून काळी झालेली आहे. म्हणजेच ग्राहकाला हे समजतंय की आतमध्ये कोणती फळं का काळी निघणार आहेत, परंतु आपल्याला समजत नाही. आता ही जर अशी फळं काळी होत असतील आणि आपलं जर नुकसान होत असेल तर ग्राहकाला हे माहिती आहे. हे लाईव्ह मी यासाठी दाखवतोय. तर आता हे शेतकरी शेजारी ह्यासाठीच बसलेले आहेत, कारण त्यांच्या नजरेसमोरच आपण ही फळं आणलेली आहेत. आणि हा रेट कमी गेलेला नाहीये, हा रेट जवळजवळ एक्क्याण्णव रुपये आणि पंच्याण्णव रुपयाने रेट गेलेला आहे. जर ह्या ग्राहकाला एक शिस्त आहे आपल्याकडं, शिस्त अशी आहे की कोणतंही फळ तोडायचं नाही निलावामध्ये किंवा खालचा डॅमेजचं फळ वर ठेवायचं नाही. मग त्यावेळेस जर असा कोणी जर विद्रूपपणा केला तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं आणि व्यापाऱ्याला दंडात्मक कारवाई केली जाते. जर कोणी असं फळ तोडलेलं जर आढळलं आपल्या मार्केट दुकानामध्ये तर पाच हजार रुपयाचा दंड हा व्यापारी वर्गावरती आपण लावतो. पण व्यापारी पण फसू नये यासाठी आपण जर काळजी घ्यायची असेल आणि आपणही फसू नये तर त्यासाठी शेतकरी वर्गानं ह्या बिस्किट कलरचा अवलंब ह्या टायमिंगला केला पाहिजे. कारण जसा पाऊस पडेल त्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला रेटही चांगले भेटतील, परंतु कलरही चांगला भेटेल, परंतु हे जे नुकसान होते ते भयंकर नुकसान होते. आणि ह्याच्यामुळं घाबरून व्यापाऱ्यांनी माल घेण्यापेक्षा अशी लाल बिस्किट कलर असेल तर धाडसानं आजही गोटी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये विकली जाते, परंतु आता थोडं पुढं पुढं गेल्यानंतर रेट खाली येतील असं आपल्याला जरी वाटत असेल, पण तोपर्यंत कलरची वाट पाहाल तर रेट खाली येतील. पण बिस्किट कलरमध्ये आजही तुम्हाला साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपयाची जर गोटी जात असेल आणि वर एकशे दहा एकशे वीस जात असेल किंवा एकशे तीस एकशे चाळीस जात असेल, आज दीडशे रुपये किलोपर्यंत माल विकला गेला. परंतु वरची अपेक्षा न करता लहान मालांचे डिमांड हे वाढणं गरजेचं आहे. मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करेल की आता आवक वाढायला लागलेली आहे आणि आवक वाढत असताना हे जे लालचं प्रमाण येस तोपर्यंत तुमचं जर मालाचं नुकसान होत असेल तर बिस्किट कलरमध्ये माल तोडते ठेवा. कारण मी जी तारीख सांगितलेली आहे ती तेरा चौदा तारीख ही साधारणतः बकरी ईदला माल पोहोचणार आहे, त्यामुळे थोडेसे माल कमी काढा. त्यानंतर आपण पुढे जाऊन माल जर काढले तर साधारणतः त्याचे रेट हे चांगले राहतील. परंतु वीस पंचवीस तारखेचा जो टप्पा पाहिला तर त्यावेळेस लिची ही वाढलेली असेल आणि बऱ्यापैकी आंबाही वाढलेला असेल. उत्तर भारतातला जो आंबा आहे लंगडा दशेरी किंवा आपला महाराष्ट्रातला किंवा कर्नाटकातला आंबा इफेक्ट करत नाही तेवढा हा आंबा लंगडा दशेरी इफेक्ट करतो आणि ते साधारणतः पाच दहा जुलैपर्यंत त्याचा इफेक्ट राहील. पंधरा जुलैच्या परत रेट हे वाढलेले असतात. परंतु सततचा जर पाऊस आला, माल भिजले तर होणारं नुकसान हे ज्यादा असू शकतं. त्यामुळे माल विरळते ठेवा. आणि बरेचसे शेतकऱ्यांचे दोन तीन वर्षापूर्वी एक बुरशीचा प्रकार जास्त झाला होता, ऑटोमॅटिक फळं गळायला लागलेली होती आणि अख्ख्या बागाच्या बागा खाली झाल्या होत्या. पण त्यावेळेस आता शेतकऱ्यांनी त्याच्यात बराचसा प्रयत्न करून पाऊस पडण्याच्या अगोदर बुरशीनाशक औषधं घेतल्यानंतर बुरशी ही दोन वर्षात मला मार्केटमध्ये जास्त तसे माल आले नाहीत किंवा शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही, तर त्याची काळजी घ्या, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. म्हणून मी जी तारीख सांगितलेली आहे ही तारीख लक्षात ठेवा. आता जेवढा माल वाढता येईल तेवढा वाढा, पण बिस्किट कलरमध्ये वाढा, कलरचा माल वडू नका. आता हे शेतकरी बांधवांना ज्यावेळेस हे मी नजरेसमोर दाखवलं किंवा व्यापाऱ्यांनाही ज्यावेळेस दाखवतोय तर त्यावेळेस शेत व्यापारी हा आपल्याकडे कायमस्वरूपी माल घेतोय, याचं नुकसान झाले. आज जवळजवळ निम्म्या रेटमध्ये त्याचा माल विकणार नाही, परंतु आज तो जरी फसला असेल किंवा त्यांना जरी दिसत असेल तर सर्वच व्यापाऱ्यांना दिसत नाही. आता या व्यापाऱ्याला समजतंय, दुसऱ्या व्यापाऱ्याला समजत नाही, तर त्यावेळेस तो व्यापारी फसला जातोय आणि शेतकरी वर्गाचंही नुकसान होतंय. म्हणून ह्या सद्यस्थितीच्या माहितीच्या संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना आता नक्की सांगेल की हळूहळू आता उत्तर महाराष्ट्राचं पण आपल्याला मार्केट चालू करावं लागेल. Nashik चं आता माल वाढायला लागलेला आहे. Indapur चंही साधारणतः वीस बावीस वीस पंचवीस तारखेच्या आसपास आपण मार्केट चालू करू शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता ज्यांच्याकडे माल तयार आहे तो माल आपण तोडते ठेवा, विरळते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.